अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या गोंधळामुळे लांजा शहरासह तालुक्यातील तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांचं भवितव्य हे टांगणीला लागलंय. आपल्याला अकरावी प्रवेश मिळणार की नाही अशी संभ्रमावस्था आणि भीती पालकांसह विद्यार्थी वर्गात असून यामुळे पालक वर्गातून संतापाची लाट उसळली. या पार्श्वभूमीवर आज पालकवर्ग आणि लांजा न्यू एज्युकेशन सोसायटीचे संचालक यांनी तहसीलदार तसंच गटशिक्षणाधिकारी यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं आणि आपल्या संतप्त भावना त्यांच्यासमोर व्यक्त केल्या. शासनामार्फत यावर्षीपासून अकरावीसाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली. मात्र या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमुळे लांजा शहरासह तालुक्यातील तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेचा सावळा गोंधळ निर्माण झाला. शाळा महाविद्यालय सुरू होऊन दोन महिन्यांचा कालावधी उलटून गेला तरी देखील अकरावी विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रिया आणि शिक्षणाला सुरुवात झाली नाहीये. त्यामुळे पालकांसह विद्यार्थ्यांच्या मनात प्रचंड संभ्रमावस्था निर्माण झाली. आपल्या पाल्याला अकरावी प्रवेश मिळणार की नाही, की त्याचं यावर्षीचे शैक्षणिक वर्ष फुकट जाणार अशी भीती देखील विद्यार्थ्यांसह पालकांच्या मनात आहे. सध्या ऑनलाईन प्रवेश चौथी फेरी सुरू आहे. या फेरीमध्ये सुद्धा विद्यार्थी संख्या कमी आहे. अजूनही तालुक्यात बरेच विद्यार्थी प्रवेशाविना वंचित आहेत. यानंतर पाचवी फेरी सुरू होईल. त्या फेरीमध्ये सुद्धा शिल्लक विद्यार्थ्यांना प्रवेश झाला नाही तर बरेचसे विद्यार्थी प्रवेशाविना राहतील आणि त्यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ शकतं असं संस्थेच्या वतीनं सांगण्यात आलं. या साऱ्या गोष्टी लक्षात घेता विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आणि ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमुळे विद्यार्थ्यांच्या मनात निर्माण झालेलं नैराश्य दूर करण्यासाठी आणि पालकांच्या मनातील संभ्रमावस्था थांबवण्यासाठी प्रचलित ऑफलाईन प्रवेश प्रक्रिया पुन्हा सुरू करावी आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळावे अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी न्यू एज्युकेशन सोसायटी लांजाचे अध्यक्ष जयवंत शेटे, ज्येष्ठ संचालक महमद रखांगी, सचिव महेश सप्रे, संचालक ॲडव्होकेट अभिजित जेधे आदींसह पालकवर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी संतोष कोत्रे, लांजा.